स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
कर्जत विधानसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचे अनेक जवळचे कार्यकर्ते साथ सोडून भाजपमध्ये पक्षप्रवेश करत असल्याची माहिती समोर आली आहे. हा पक्षप्रवेश उद्याच कर्जत येथे होणार असून या पक्षप्रवेशासाठी भाजप सरचिटणीस मंगेश म्हस्कर यांनी पुढाकार घेतला आहे. दरम्यान सुधाकर घारे यांच्या जवळचे समजले जाणारे हे नेते घारे यांना सोडून गेल्याने नेरळ जिल्हा परिषद वार्डमध्ये मोठा धक्का त्यांना समजला जातोय. 2024ची कर्जत विधानसभा निवडणूक फार चुरशीची झालेली पाहायला मिळाली. यामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे आणि अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळाली. सुधाकर घारे यांना निसटता पराभवाला जावे लागले, तर आमदार महेंद्र थोरवे हे विजयी झाले असले तरी ते थोरवे या विजयाने खुश नाहीत. सुधाकर घारे यांना निवडणुकीत त्यांच्याच काही जवळच्या कार्यकर्त्यांनी दगा केल्याची देखील चर्चा निवडणुकीनंतर पसरली होती. अवघ्या 5,000 मताने त्यांना पराभवाला जावे लागले. हा पराभव त्यांच्या जिवारी लागला होता. दरम्यान यावरूनच घारे यांनी काही कार्यकर्त्यांना काही सुनावले होते, परंतु आता हीच नाराजी कार्यकर्त्यांमध्ये पसरलेली दिसत आहे. नेरळ येथील सुधाकर घारे यांचे खंदे कार्यकर्ते उद्या भाजप पक्षात प्रवेश करीत आहेत. भाजप सरचिटणीस मंगेश म्हस्कर यांनी थेट सुधाकर घारे यांचे कार्यकर्ते फोडले असून त्यांना हा धक्का दिलेला आहे. एकेकाळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत सुधाकर घारे यांच्यासोबत जाणारे आणि आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पदाचा राजीनामा देऊन सुधाकर घारे यांच्यासोबत गेलेले हे कार्यकर्ते आज सुधाकर घारेंनाच सोडून चालल्याने याची चर्चा मात्र जिल्ह्यात पसरली आहे. हा पक्षप्रवेश उद्या कर्जत येथे सुरेश लाड यांच्या भाजप कार्यालयात होणार असून या ठिकाणी भाजपचे दिग्गज नेते उपस्थित असण्याची शक्यता आहे. नेरळ जिल्हा परिषद वार्डमध्ये येणाऱ्या चिंचाळी, कुंभाराळी, मोहाचीवाडी तर पाडा आणि नेरळ हेटकाळी येथील घारे यांचे जवळचे कार्यकर्ते भाजप पक्षात पक्षप्रवेश करीत आहेत. यामध्ये भगवान चंचे यांचे अत्यंत विश्वासू आणि घारे यांचे जवळचे समजले जाणारे धनाजी गरुड यांच्या नावाची जोरदार चर्चा असून त्यांच्यासोबत 40हून अधिक कार्यकर्ते नेरळ शहरातून भाजप पक्षात प्रवेश करणार आहेत. एकूणच कर्जत तालुक्यात विधानसभा निवडणुकीनंतर अनेक राजकीय घडामोडी घडत असून प्रथमच सुधाकर घारे यांना हा मोठा धक्का या निमित्ताने समजला जातोय. त्यामुळे सुधाकर घारे यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत अजून किती धक्के बसणार, त्याचबरोबर नेरळ शहरात त्यांना उमेदवार मिळेल की नाही हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.